हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणी, आता राजू दाजीला घेऊन आलाय पूनम ताईनं. राजाला तो का बसलाय तिथं खुर्चीवर, पिंकी बसली इकडं. जेवण करायचं, अजून जेवण नाही आमचं झालं. हिला मी मागापासून म्हणत होती जेवण कर जेवण कर, पण मी पण काही जेवण नाही केलं. सकाळी आम्ही 4:15 वाजले, ते 4:30 वाजले आता जेवण करायला.
4 वाजले.
पण असू दे भाऊ बहिणींना, तो का मायरीला आता वरण भाकरी चारलं. <laughs> ती पण मायरी म्हणते की मला भाकर द्या खायला, भाकर. काय सांगायचं तुम्हाला? दाजींना आणलं दवाखान्यात भाऊ बहिणींना. तुमचं दाजी पण गेले तर आज घरी. तर तुम्हाला सांगते, त्यांनी काय मोबाईल नव्हता आणलेला त्यांचा, तसंच आलेलं होतं, त्यामुळे त्यांना कॉन्टॅक्ट तरी कुठं कसं करायचं, फोन तरी कसं करायचं, पोचलेत का नाही घरी काय. तर मग तुम्हाला सांगते, मी आमच्या सासूबाईंना लावून बघितलं होतं चांगला साधारणपणे 2-2:30 वाजता, पण नेटवर्क कवर क्षेत्राच्या बाहेरच सांगितलं फोन, त्यांचा काय फोनच लागला नाही, म्हणून मग परत नाही लावला. म्हणजे इतक्या लवकर काय पोचणार नाही तर ती. आणि विषय काय म्हणजे एवढं सारखं येणं जाणं नसतं, त्यामुळे तुमच्या दाजीच्या लक्षात काय रोड बसत नाही तर, आणि त्यामुळे कुठं चुकायच्या आधी त्यांच्याकडे मोबाईल नव्हता. तसं राजूचा माझा त्यांनी नंबर लिहिलेला होता, म्हणलं की जरी काय तसं वाटलं तरी फोन करा कोणाकोणा, पण काय गरज नाही पडली. मग आता राजू दाजींना घेऊन आल्यानंतर त्याला म्हणलं की अरे फोन तरी कर, म्हणलं बघ मी तर लावला तर काय फोनच लागला, म्हणलं बघ बरं लावून. मग फोन लागला, मग आमच्या सासूबाईंच्या मोबाईलवरती फोन लावला, म्हणलं की ती पोचल्या ते का, तर पोचले ते, तुमचं दाजी घरी पोचले ते, पण त्यांनी काय फोनच नाही केला, आपणच करून बघावं म्हणलं, आहे का नाही भाऊ बहिणींना. तर बघा स्वयंपाक हे सगळं करून ठेवलेलं आहे, दोडक्याचं कालवण केलंय मस्तपैकी, हाय असं आहे, कोणच जेवलं नाही तरी बाज असं दोडक्याचं कालवण केलेलं आहे, कढीपत्त्याची फोडणी टाकून मस्तपैकी. इकडं वरण बनवलेलं आहे, हो का, वरण बनवले, परत बाजरीच्या भाकरी बनवल्यात. आणि आता दाजींना दूध गरम करायला ठेवलेलं आहे, दूध आणलंय पूनमताईनी दाजींना खायला, कारण की त्यांना तिखट खायला येत नाही ना. आणि पार्लेजी बिस्किट, कारण की बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की दाजींना पार्लेजी बिस्किट द्या, म्हणजे ती टाका जुळून येईल, त्याला जखम जुळून येईल. तर आणल्यात आता बिस्किट, ते पण आणताना दुधाचा पुडा फुटलेलाच होता, ते आधी काढलं, म्हणलं की आधी गरम करायला ठेवावं. दाजी पूनमताई ही बाहेरच बसले ती. बऱ्याच माझ्या भाऊ बहिणींचं काय म्हणणं आहे की योगिता दाजींच्या गळ्यात माळ आहे ना, दाजींना माळ काढायला लावा आणि अंडी मटण ही खायला लावा, उकडून अंडी ही द्या, म्हणजे ती जखम आहे जी टाक आहे ती भरून येते. पण भावा बहिणीनं ती बऱ्याच दिवस झालं की ती त्यांनी माळ घातलेली आहे, आता ती त्यांच्यावरती अवलंबून की त्यांना माळ काढायची का नाही, जे त्याच्या इच्छेनं असतं, आपण कुणावरती बळजबरी करू शकत नाही, बरोबर आहे का नाही? इच्छेनुसारच माळ घालणं काढणं असतं. तर आता त्यांना लागले म्हणलं ती ठरवतील किंवा असं दूध दुभतं खाऊन जखम बरी करायची ती त्यांचा प्रश्न आला, बरोबर आहे का नाही? तर आपण कुणावरतीही बळजबरी करू शकत नाही माळ काढा म्हणून, कारण की त्यांनी बऱ्याच वर्ष झालं घातलेली आहे माळ.
बघू आता करते जेवण, हे गरम करते मी. जेवण करावं म्हणलं, लय उशीर झालाय. वाजले ते साधारणपणे 4:30 वाजत आले असतील काय कमी. राजू आम्हाला म्हणला की 5 वाजता आम्हाला सोडायचे. त्यात त्यांची सकाळपासून धावपळत चालली होती दवाखान्यात, औषध आणा, गोळ्या आणा, कारण की त्यांच्या टाक्यामध्ये असं रक्त कुपा काहीतरी निघत होतं, पण भारी भारी औषध गोळ्या सोडल्या वाटतं डॉक्टरांनी, त्यामुळे जखम थोडीशी अशी सुकल्यासारखी झालेली. आले माझ्या काय बहिणीचं म्हणणं होतं की योगिता दाजी आल्यानंतर ना तुकडाही उतरून टाक दाजींवरनं किंवा पूनम ताईला सांग. आता पूनम ताई बी त्यांच्याबरोबर होते, म्हणलं पूनम ताईला काय सांगू शकत नाही. तुकडा घेतला, पाण्याचा एक तांब्या घेतला, उतरून टाकलं ते तुकडा. आणि मला पण काय एवढं आपण कुणावरनं प्रसंगच नाही पडत तुकडा हे उतरायचं, त्यामुळे माझ्या पण काय लक्ष देणार, आपलं घेतलं तांब्या भरून आणि टाकलं. बघा मायरीचं काय चाललंय खेळायचं, फुग फुग अगं गाल फुगील बाळा. मायरू तर काय ऐकतच नाही बाबा. पाणी होतं मग फुडते. दूध गरम करायला ठेवले. दुधाने भरून भरून किती जखम येणार आहे भरून, जखम मोठी आहे ना. आता काय जणांचं म्हणजे सगळ्याचं नाही बरं का, जे आपल्या रोजच्या व्हिडिओला जी वाईट वाईट कमेंट करत असतात त्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, काल कमेंट केलेल्या योगीला झोंबल्या असं त्यांचं म्हणणं आहे की पिंकीच्या जीवा वसन खाते, पिंकी गरोदर असेल पिंकीला स्वयंपाक करायला होती. विषय त्याचा नाही. आज मी स्वयंपाक करताना तुम्हाला दाखवलं, मला झोंबलं नाही, पण जे काय काम करते नाही मी तुम्हाला दाखवलं, त्याच्यानुसार तुम्हाला बी माहिती पडलं. मला झोंब बिमत काय नाही, जे माझ्या हातात पडतं ते मी काम करत असते, तुमच्या माहितीसाठी सांगते. आणि कामाने काय माणूस झिजत नाही. आता अविनाशचं खाण्याचं तर काय कोडं पडलेलंच असतं जणू काय. आता काय बाया स्वतःहून पुरवत असेल तर कसं केलं असतं माणसांनी काय माहिती. अवघड वाटतं मला काय काय कमेंट करणाऱ्यांचे भाऊ बहिणींचं खरंच. भांडं धुवून ठेवते आणि दूध झाकून ठेवते मी. त्याला दूध गरम करून ठेवले मी आता. आता त्यांना दवाखान्यात आल्यात म्हणलं पूनमताई म्हणते की एक खांद्याखालनं आंघोळ कर.
ती कपडे आहेत ना कपडे तिथं ठेवल्या त्यांची रक्ताने सगळी भरलेली. ती कपडे आला ती त्यांच्यावर उतरून आहे ना तिकडं तळ्यात नेऊन टाकून.
तिकडं दाजी बसले ते दोघा. पूनमताई म्हणते की खांद्याखालनं आंघोळ करा.
बाहेर अशा पटांगणात नका टाकू कपडे.
गिजर लावला का ग?
नाही लावला, सांगितलंच नाही तू तर.
लाव ना गिजर.
पटांगणात असं हे नाही करायचं. लोक म्हणतील काय असं रक्ताचं हे आपलं तळ्यात टाकली म्हणजे.
आता पंचनामा करायचा होता.
टाकतात का ते ती?
हा.
हा म्हणलं टाकते.
काय झालं? जी भावा बहिणीनं ऍक्सिडेंट झाले, जी दाजींची कपडे होती ते आता दाजी घरी आल्यात. मग त्यांच्या म्हणजे असं असतात, प्रत्येक माणूस काय ना काहीतरी सांगत असतं. गिजर चालू केलं त्यांना आंघोळीला, तर त्यांच्यावरनं ते कपडे उतरून तळ्यात टाकायला लावले ती. कारण कशाला कपडे ठेवायचे ती. मग माहेर इकडे बसली, पिंकीचं चाललंय, झोपली पिंकी. तर ही कपडे होते काय अंगावर? हो का, हे कपडे होते. अरे नाही ती तरी मी म्हणते ते अंगावर इथं टाकायचं आहे. कुठे आहे ते कपडे?
काय त्या पिशवीत?
त्या पिशवीत कोंबून ठेवले ते तिनं.
घे पिशवीत आण बाहेर.
एकूण सगळं गाडीचं दाजींना आल्या आल्या भावा बहिणीनं गाडी बघितली, दाजींच्या जीवाला वाईट वाटलं बरं का.
हे काय करायचं?
ती काय करायचं आधी सांग.
ए, हे
ती राहून दे ना.
आता काय काय मग
बघू कसले कपडे झाले
ती पिशवी सहितच टाकून दे.
बाई, किती रक्त.
ती पिशवी सहितच टाकून दे.
अ दाजी ऐका ना, सगळे ना तयार टाकून द्या, तयार टाकून द्या, नाही मग इकडं आपलं ते खाकी बशी जा डायरेक्ट वाड्यात टाकून द्या.
नाही नाही
नाही नाही कुठंच नको, डायरेक्ट तळ्याला पाण्यात सोडून ये. गंगेला अर्पण. गंगे पाण्यासारखं पवित्र नाही बी कोण आणि गंगेसारखं कोणीही करत बी नाही होय.
हा तिथं द्यायचं सोडून पाणी.
तिथं तिथनंच तिथनंच
तेच बरं द्या, वार लागते दाजी.
मग दाजी बसले ते आपल्या त्या ह्याच्यात.
बस जाऊ दे, तुळशी ही घेऊन आहे, तुळशी घेऊन.
उतरलं ते रग, ते काय आहे ती पिशवी किती.
ठेव तिथंच खाली.
दाजी बसले ते आपलं. ते जास्त हवेत बसणं पण हे टाक्यात हवा आपल्या घरात आंघोळ बिंघोळ करून.
आंघोळ हे कर.
औषध गोळ्या कशाला केल्या? ज्या दिवशी आम्ही आलो आलो होतो ना त्या दिवशी लय असं पूर्ण चेहरा सुजलेला होता.
लय बेकारी होती भाऊ.
हा वसरल ते सगळं सूज सूजच होती भरपूर सूज. चला राजू चाललाय आता ते घेऊन.
बरं गेलं तर
नीट जा बाबा,
भराव्याला आणि फिराव्याला कशाला पाण्यात टाकायला लावलंय ना मी टाकतो ना ते भराव्याला पाण्यात.
नीट जा जपून.
कुठलं का होईना ते पाण्यातच जाणार आहे ना.
झाडं लय सुकले होती भावा बहिणी नको, मग अशी पाणी दिलं चांगलं झाडांना. ही झाड लय सुकलं होतं, लय सुकल्यावानी वाटत होतं. हे पण गुलाबाचं सगळे पान असे सुकून गेले त्याचे.
पानं सुकले.
मग काय पिवळा पिवळा दिसत होतं लय. मग सगळ्या झाडांना पाणी दिलं, तिकडं पाणी दिलं मी.
आता रोज पाऊस आहे, एक दिवस खडा नाही.
हे लय झाड सुकलं होतं ती, बघ की तू.
ती ही होत ती पिकलेली पान आहेत.
त्याला पाण्याने आणि पावसाने हे केले ना.
लय झाड सुकल्यावर आणि सगळं असं कोरडं कोरडं पडलेलं होतं. दिलं पाणी जरा मग झाडांना. कसं पण पाणी दिलं कसं वाटतं हिरवगार मस्तपैकी. भाजीपाला सुद्धा लय भारी आलाय. पण त्यात मेथीची भाजी गेली बरं का सगळी त्यातली.
घरामागं तर मेथीची भाजी विकायची.
सगळं भिजावलं हे. ही शापू, ही शापूची भाजी एकदम मस्त आली. मुळा तिकडे तंबाटे लावलेले आहेत. का तंबाट्याची रोपं लय आले ते बरं का, पण ती फोडून लावलं आता पूनम ताई. दोडका, आंबा, पेरू, कारलं. दाजी आल्याला गाडी बघत होतं, गाडी बघून त्यांच्या जीवाला वाईट वाटलं बरं का. असतं भाऊ बहिणी आता काय पण असं गाडीचं झालं. काची फुटलेले हे चिरलंय.